नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. ह्या चॅनलवर मी फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, बेसिक ग्रामरसाठी तुम्हाला ह्या दोन चार्टची खूप म्हणजे माहिती असणं गरजेचं आहे आणि हे चार्ट खूप महत्वाचे आहेत. बघा, हे चार्ट कोणते कोणते तुम्हाला एक त्या चार्टमधल्या शब्दांचा पण ही तुम्हाला मी त्याचे नियम सांगणार आहे आणि ते तुम्हाला पाठ करायचं आहे. जर हे तुम्हाला पाठ असेल तर तुम्हाला हे बेसिक कन्सेप्ट तुमचे क्लिअर होऊन जाते. ओके, बघा, बेसिक ग्रामरसाठी हे दोन चार्ट पाठच करा. बघा, मी चार्ट तुम्हाला लिहून देतो, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं एक वचन आणि अनेक वचन हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. काय? एक वचन आणि अनेक वचन. बघा, इथं काय आहे तुमचं? प्रथम पुरुषी म्हणजे काय येईल? एक वचन मध्ये आय आणि अनेक वचन मध्ये काय? वी. नंतर आहे द्वितीय पुरुषी, ह्याच्यामध्ये काय येईल तुमचं? फक्त यू आणि अनेक वचन मध्ये पण यू. त्याच्यानंतर काय आहे तुमचं? तृतीय पुरुषी. आता तृतीय पुरुषी म्हणजे काय? बघा, ही, शी, इट हे काय झाले तुमचे तृतीय पुरुषी एक वचन आणि अनेक वचन मध्ये दे. हे लक्षात घ्या, हा चार्ट तुम्ही पाठच करा. बघा, ह्यांना काय म्हणलं जातं ग्रामॅटिकल भाषेमध्ये? ह्यांना पर्सनल प्रोनाऊन. काय पर्सनल प्रोनाऊन म्हणजेच काय? पुरुषवाचक सर्वनामे. प्रोनाऊन सर्वनाम आणि त्याचे हे प्रकार आहेत. पहिलं काय आहे? पर्सनल प्रोनाऊन म्हणजे पुरुषवाचक सर्वनामे. आता हे पुरुषवाचक सर्वनामे काय करतात? नामाच्या जागी म्हणजे जे नाऊन आहे नाऊनच्या जागी किंवा ऐवजी ह्यांचा वापर केला जातो. हा तर चार्ट सगळ्यांना माहिती असणार आहे. ओके, पण ह्याच्यामध्ये एक वचन आणि अनेक वचन हे पाहून घ्या. आता ह्याच्यानंतरचा जो चार्ट आहे तो खूप महत्वाचा आहे, कारण की त्या चार्ट शिवाय तर तुमचे सगळे कुठले ग्रामरचे कन्सेप्ट क्लिअर होणारच नाही. हे लिहून घ्या वाटलंच तर पॉज करून. आता ह्याच्यानंतर काय आहे लक्षात घ्यायचंय की हे प्रथम पुरुषी. बघा, हे लक्षात घ्या की प्रथम पुरुषी कशाला म्हणतात. जर तुम्हाला प्रश्न विचारला गेला, बाबा प्रथम पुरुष बद्दल आम्हाला सांग, तर तुम्ही काय म्हणणार की जे प्रथम पुरुष आहेत म्हणजे आय आणि वी ह्यांचा वापर किंवा त्यांची माहिती काय, तर प्रथम पुरुषवाचक सर्वनामे बोलणार म्हणजे कोण? स्वतः बोलणारा, स्वतःबद्दल व स्वतः सहित सर्वांबद्दल, म्हणजे स्वतः आणि स्वतः सहित सर्वांबद्दल बोलणारा. हे काय याची पहिली माहिती आहे. कशाची? प्रथम पुरुषी, बरोबर. त्याच्यानंतर आहे द्वितीय पुरुषी. द्वितीय पुरुषी म्हणजे काय लक्षात घ्या, हे खूप महत्वाचं आहे. हे जोपर्यंत त्याचे कन्सेप्ट हे क्लिअर होत नाही तोपर्यंत त्याला ग्रामर हा भाग कधीच कळणार नाही, शेवटपर्यंत कळणार नाही. ओके, द्वितीय पुरुषी. द्वितीय पुरुषी म्हणजे काय? ज्याच्याशी बोलतो. आता यू आपण कोणाशी बोलतो? समोरच्या व्यक्तीला बोलतो ना, hey you, you are coming, आहे की नाही? मग त्यावेळेस काय झालं, ज्याच्याशी तुम्ही बोलता, बरोबर. किंवा बघा, ज्याच्याशी बोलता तो एक किंवा अनेक सर्व यांच्याबद्दल बोलताना वापरतात. म्हणजे एक आहे किंवा हे you all असं पण आपण म्हणतो, म्हणजे सर्वांबद्दल. त्यावेळेस काय वापरणार तुम्ही? यू. त्याच्यानंतर आहे तृतीय पुरुषी. आता तृतीय पुरुषीचा भाग काय की हे स्वतःबद्दल बोलतात, हे दुसऱ्यांविषयी बोलतात. हे म्हणजे काय की ह्यांच्याविषयी नाही, ह्यांच्याविषयी नाही, हे आपण तिसऱ्या विषयी बोलतो. बघा, म्हणजे ग्रामरमध्ये बघा, बोलणार स्वतः व ज्याच्याशी बोलतो तो त्यांच्याशिवाय, सॉरी यांच्याशिवाय व्यतिरिक्त इतर कोणतीही व्यक्ती, वस्तू हे एक किंवा अनेक सर्व यांच्याबद्दल बोलताना वापरतात. म्हणजेच बोलणारा व ज्याच्याशी बोलतो तो यांच्याशिवाय, म्हणजे ह्यांच्याशिवाय आपण ज्याच्याशी बोलतो म्हणजे इतर वस्तू किंवा अनेक सर्व यांच्याबद्दल बोलतो त्यांना आपण काय म्हणणार? तृतीय पुरुषी. ही माहिती तुमच्या लक्षात आली? बघा, ही खूप महत्वाची माहिती आहे. ह्याच्यानंतर अजून एक माहिती आहे, पण तो चार्ट, दुसरा चार्ट पाहूया आणि मग तुम्हाला त्याची माहिती सांगतो. हे लक्षात घ्या, हे खूप महत्वाची कन्सेप्ट आहे. ह्याच्यामध्ये काय होतं, हे जर तुमच्या लक्षात नाही आलं तर तुमचे ग्रॅमॅटिकल कन्सेप्ट हे लक्षात आलं तुमच्या, प्रथम पुरुषी, द्वितीय पुरुषी लक्षात आलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला येस बोला. बघा, त्याच्यानंतर जो चार्ट आहे तो पहा, खूप सोपा आहे. नॉमिनेटिव्ह, नंतर आहे तुमचं अक्युजेटिव्ह, पॉझेसिव्ह. ह्या तिन्हींना म्हणजे नॉमिनेटिव्हला मराठीत काय म्हणतात, अक्युजेटिव्हला मराठीत काय म्हणतात आणि पॉझेसिव्हला मराठीत काय म्हणतात हे तुम्हाला सांगायचं आहे. इकडं आहे प्रथम पुरुषी I, me, my, mine. नंतर आहे we, us, our, ours.
नंतर आहे द्वितीय पुरुषी, you, you, your, yours. नंतर आहे तुमचं तृतीय पुरुषी, he, him, his, she, her, her किंवा hers, it, it, its, they, them, their, theirs. Okay, बघा हा जो दुसरा चार्ट आहे हा खूप महत्वाचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला आयचं नॉमिनेटिव्ह का, सॉरी ॲक्युजेटिव्ह काय आहे, पॉझिटिव्ह काय आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. बघा प्रत्येक जणांना ह्याचा वापर माहिती असतो, ह्याचा वापर माहिती असतो, पण ह्याचा वापर माहिती नसतो. बघा ह्याचा वापर काय लक्षात घ्या, लिहून घ्या, की वाटलं तर तुम्ही नोट्स मध्ये लिहून घ्या तुमच्या. माइन, बघा लक्षात घ्या, माइन, आवर्स, युअर्स, हर्स आणि देअर्स. ओके, आणि it's. Okay, ही रूपे स्वतंत्रपणे वापरली जातात हा, लक्षात ठेवा, ही रूपे स्वतंत्रपणे वापरली जातात. जसे की बघा, this is my book. बघा ह्या माय नंतर काय आलंय, एक नाऊन आलंय, राईट. ज्यावेळेस तुम्ही माइन, अवर्स, युअर्स हे वापरणार, त्याचा डायरेक्टली काय होतं की तुमचा मालकी हक्क. This book is mine, ह्याच्या पुढे तुम्हाला कुठलं नाऊन घेता येणार नाही. Mine, ours, yours, hers, its आणि देअर्स ह्याच्यानंतर तुम्हाला कुठलंच नाऊन घेता येणार नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आहे काय, इटचा उपयोग. It हे असं आहे की त्याचा वापर बऱ्याच ठिकाणी केला जातो, काही ठिकाणी त्याचा अर्थही होत नाही. इटचा उपयोग निर्जीव वस्तू, घ्या लक्षात, निर्जीव वस्तू, प्राणी, वेळ किंवा जे लहान मुलं असतं, इन्फॅन्ट्स, म्हणजे जस्ट आता जन्मलेला आहे शिशु, त्याला काय म्हणणार आपण, इन्फॅन्ट्स. किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला लिंग स्पष्ट नाही, जसे की बघा आता इथं समोर भरपूर पक्षी बसले, त्याच्यामध्ये फिमेल कोण आहे आणि मेल कोण आहे, मग त्यावेळेस तुम्हाला उद्देशून वापरायचं असेल तर तेव्हा काय वापरणार तुम्ही, इट वापरणार. ओके, आणि दुसरं म्हणजे महत्वाचं काय आहे, इट्स. हे इट्स म्हणजे इटची द्वितीया, सॉरी तृतीया, आणि दुसरं इट्स आहे हे म्हणजे तुमचं It is. Okay, लक्षात घ्या, ह्याच्यात आणि ह्याच्यात खूप फरक आहे. जर तुम्ही ह्या ठिकाणी जर हे वापरलं आणि ह्या ठिकाणी जर हे वापरलं तर तुमचा अर्थही चुकेल आणि तुमचा ग्रॅमॅटिकल कन्सेप्टही चुकून जाईल. बघा, ह्या दोन चार्टमध्ये जर तुम्हाला काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.